राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज तुम्हाला उभं राहून सोपे व्यायाम करायचे आणि उभं राहून ह्या व्यायामामध्ये तुमचं पोट कमी होतं आहे, तुमचं कंबर कमी होतं आहे, तुमच्या मांड्या पण कमी होत आहे. ओव्हरऑल तुमच्या पूर्ण शरीराचं वजन कमी होणारे व्यायाम आहे. सोपे आहे, अवघड अजिबात नाही आहे. जे तुम्हाला येणार नाही किंवा जमणार नाही असे बिलकुल नाही आहे. एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे तुम्ही करून तुमचं वजन कमी करा आणि ते पण घरातली घरात. आता लगेच जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे. तर पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे बघा, तुम्ही हात वरती घेऊन गेले आणि वरती हात घेऊन गेल्यानंतर काय करायचं आहे हे बघा, सरळ खाली जायचं आहे. आता तुमच्या पायाच्या अंगठ्याला टॅप केलं, वरती आले, परत हे बघा या पद्धतीनं एकदम सोपे सोपे व्यायाम आहे जे पोट कमी करल, बेंबीच्या खालचा भाग आहे तो कमी करल, मांड्या कमी करल, कमरेचा त्रास असेल तो ठीक होईल, तो बी घरातल्या घरात, है ना. किती सोपे आहे. आणि हे एका बाजूनं करायचे 20-20 टाईम, म्हणजे 40चा सेट घ्या. तुमचं किती मोठं पोट असू द्या, समजा जास्त पोट निघालंय तुमचं बाहेर, तुम्हाला वागता येत नाही तर इथपर्यंत जरी आले ना तरी चालेल. पहिला दिवस, दुसरा दिवस, तिसऱ्या दिवशी तुम्ही बरोबर खालीपर्यंत पोहोचून जाल. 40 टाईम करायचा आहे. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. वाढलेलं जे पोट आहे आणि साईडला निघालेलं कंबर आहे ह्या व्यायामानं लवकर कमी होऊन जाईल. आता याचाच दुसरा देते. आता हे हात तुम्हाला समोर ठेवायचे आणि हा हात समोर घेऊन तुम्हाला फक्त काय करायचं आहे हे बघा, हात उजव्या तर पाय डावीकडे, हात उजवीकडे पाय डावीकडे. फक्त जितकं तुम्हाला टर्न करता येईल, जितकं तुम्हाला क्रॉस जाता येईल तितकंच तुमचं वजन आणि तुमचं फॅट कमी होईल मित्रांनो. ते बी याचं आणि इथला हा व्यायाम करायचा आहे 30 टाईम, 15-15चा सेट घ्या, हाताला समोर घ्या <clears throat> आणि हे बघा या पद्धतीनं.
1, एका साईडनं करायचं आहे 20, 15 15 15 टाईम. 30चा सेट घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पोट बी त्याच्यावरती बी ताण येतोय, कमरेवरती पण ताण येतोय. आता सेम काय करूया, परत पुढच्या बाजूला, परत फक्त दोन्ही हात डाव्या साईडला घेऊन जायचे, पाय उजव्या साईडला आणायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कंबर आणि पोट खूपच लवकर कमी होणारा व्यायाम आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, फक्त हाताला तुम्हाला साईडला ठेवायचं आहे आणि साईडला ठेवल्यावर काय करायचं आहे, हे बघा, फक्त गुडघावरती आणायचं आहे आणि तुमच्या कोपराला लावायचं आहे. हे बघा, असं लावला, परत पुढे घ्यायचं आहे, असं केला, परत पुढे घ्यायचं आहे. व्यायाम सोपे, तुमचं कितीही वजन असू द्या मित्रांनो, कितीही पोट वाढलेलं असू द्या, कितीही कंबर निघालेलं असू द्या, हे व्यायाम तुम्हाला पूर्णपणे बारीक करून ठेवतील. सोपे व्यायाम आहे, फक्त सकाळी उठून रेपिटेशन न घ्या. 10चा करा, 20चा करा, 30चा करा, तुम्हाला जसं अवेलेबल होईल, जसं तुम्हाला कम्फर्टेबल होईल त्या पद्धतीनं करा. हे बघा, फक्त पाय पुढे घेतला, आता पाय पुढे घेऊन काय करायचं आहे, हे बघा, एका साईडनं करायचं आहे 20 टाईम, दोन्ही साईडनं 40 टाईम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुमच्या मांड्यांवरती सुद्धा ताण पडतोय, तुमच्या इथं बेंबीच्या खालचा जो भाग आहे त्याच्यावरती पण ताण पडतोय आणि राहिलेला पोटच तर कमी होऊन जाणार. सेम आता परत काय करूया, परत पुढच्या साईडने ऑपोजिट साईड घेऊया. हे बघा, फक्त तुम्हाला हात 20-20चा सेट घ्यायचा आहे दोन्ही साईडनं. 40चा सेट करून पूर्ण तुम्हाला हे व्यायाम करायचे मित्रांनो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. खूपच म्हणजे खूपच सोपा व्यायाम आहे. आता याचाच तुम्हाला परत शेवटचा व्यायाम देते. आता शेवटच्या व्यायामामध्ये हे बघा, हातांना पुढे घ्या या पद्धतीनं, फक्त खाली वाकायचं आहे आणि तुमच्या ऑपोजिट गुडघ्याला हात लावायचा आहे. हे बघा या पद्धतीनं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा व्यायाम करताय तुम्हाला 40 टाईम, 20-20चा सेट घ्या. पोटाला आणि मांड्यांना ताण देणारा व्यायाम आहे. 10चा सेट परत घेऊया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. चारही व्यायाम सोपे, जे तुम्हाला घरातली घरात वजन कमी करायला मदत करणार आहे. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.